राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभरमध्ये अनेक कार्यक्रम घेतले. कोणी फळ वाटप केलं असेल तर कोणी कंबल वाटप केलं असेल, मात्र लातूर जिल्ह्यामध्ये अजितदादा यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला, तो म्हणजे महिलांचा सन्मान करत चक्क चांदीचे नाणे वाटप करून हा वाढदिवस लातूर जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांनी साजरा केलेला आहे. काय त्यांची संकल्पना आहे आणि कशासाठी आजचा हा कार्यक्रम, म्हणजे नाणे वाटण्याचा काय त्यांचा हेतू होतं, त्यासोबत जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत नगराध्यक्ष जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर शेख सर आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचा असं तुम्ही वाढदिवस साजरा केला, एक अनोखा साजरा केला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज दोन सत्रामध्ये औसा शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं उपक्रमाचं आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये आज संध्याकाळच्या सत्रामध्ये महिला नारी सन्मान आरोग्य शिबिर हे आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याला या ठिकाणी मोठा असा प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून औसा किंवा शहरामध्ये किंवा लातूर जिल्ह्याच्या विविध भागामध्ये आरोग्य शिबिर आम्ही घेत असतो, परंतु आम्हाला असं नजरेस आलेलं आहे की महिलांची उपस्थिती किंवा तपासणी करण्यासाठी ते निरुत्साही असतात. त्यामुळं अशी एक या ठिकाणी आम्ही ट्रिक करून महिलांना जास्तीत जास्त या शिबिराकडं आम्ही या ठिकाणी बोलावलेलं आहे. या माध्यमातून आमचा उद्देश असाच आहे की महिलांच्या आरोग्याची तपासणी व्हावी. आता आपण पाहत असाल की शुगर तपासणीसाठी इथं महिला येऊन पोचलेल्या आहेत, पण ते रक्त देत नाहीत. परंतु आम्ही त्यांना सांगितलं आहे की आपण सर्वच तपासण्या करून घ्या आणि आपल्याला हे चांदीचं नाणं आम्ही या ठिकाणी नारी सन्मान म्हणून या ठिकाणी भेट देत आहोत. आणि याला आमचा उद्देश जो होता तो या ठिकाणी साध्य झाल्याचे आम्हाला सुद्धा या ठिकाणी जाणवत आहे.
लातूर जिल्ह्याभरामध्ये आता तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून काम करताय, किती ठिकाणी असले कार्यक्रम केलेत आपण?
हे सध्या प्रयोग आम्ही आपल्या औसा शहरामध्ये केलेला आहे, परंतु आमच्या प्रत्येक 10 तालुक्यामध्ये आमच्या तालुकाध्यक्षाकडून आरोग्य तपासणीचं शिबिर आणि वृक्षारोपणचा हा कार्यक्रम सगळीकडे चालू आहे. तसेच हा सप्ताह, पूर्ण सप्ताह आम्ही या ठिकाणी साजरा करीत आहोत आणि वेगवेगळे सामाजिक बांधिलकीचे उपक्रम या ठिकाणी आमच्याकडून घेण्यात येत आहेत.
दादाला शुभेच्छा काय देणार आज?
दादाला लाडकी बहन जी योजना ती अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना महाराष्ट्रासाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये माननीय नामदार आणि अजितदादा पवारसाहेब यांनी जाहीर केलेली आहे. ती महाराष्ट्राच्या आमच्या या लाखो माता भगिनीसाठी कोटी कोटीनं म्हणावं माता भगिनीसाठी लाभदायक आहे आणि खरीच भेट दादांनी वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राच्या जनतेला दिली आहे.
शुभेच्छा.
दादांना या ठिकाणी मी लातूर जिल्ह्याच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
नक्कीच महिलांनी आरोग्य तपासणी करावं आणि त्यांचं आरोग्य सुरक्षित राहावं यासाठी लातूर जिल्हाध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांनी एक ट्रिक वापरली, तो म्हणजे चक्क चांदीचे नाणे वाटप. पाहूया ह्या ट्रिकचं लातूर जिल्ह्याभरामधील महिलांचा किती फायदा होईल. Asif Patel, news state Maharashtra, Ausa, Latur.